नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता ह्या एक दीड आठवड्यामध्ये बऱ्याच वेळा आपण नारळाचं लोडिंग करत असतानाचे व्हिडिओ पाहिले असतील आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा आपण त्याच प्लॉटमध्ये जो की आपला रिबॅगिंगसाठी आता जो नारळ राहिलेला आहे ते आपण व्हिडिओ बनवत असल्यामुळं शेतकऱ्यांना त्याच किमतीमध्ये जूनमध्ये जी किंमत होती त्या किमतीमध्ये चांगलं रोप मिळत असल्यामुळं आता शेतकऱ्यांनी आपल्याकडं नवीन बुकिंग केलेली आहेत आणि ती बुकिंग केलेली रोपं द्यायचं जे आपलं काम चालू आहे. तसंच आता हे जे आजचं लोडिंग चालू आहे ते दहिवडी म्हसवडसाठी लोडिंग चालू आहे असताना हा Green dwarf नारळ आहे आणि तेरा तेरा म्हणजे दहा किलोच्या बॅगमध्ये हा नारळ आहे आणि आपण बघू शकतो असा सॉर्टिंग करून एक पूर्ण पट्टा बाजूला काढलेला आहे. थोडंसं ऊन आहे त्यामुळं मे बी व्यवस्थित दिसत नसेल, पण बघू शकतो असा आपण हा पट्टा बाजूला काढलेला आहे अशा पद्धतीनं इथपर्यंत लास्ट. आणि ही टोटल आपल्याला अडीचशे झाडं लोडिंग करायचे आहेत. आता हे जुने कस्टमर आहेत आपले आणि त्यांच्यासाठी हे लोडिंग करायचं चालू आहे. बघू शकतो व्ह्यू आपण इकडं. आता हे मधी मधी जो तुम्हाला जे गॅपिंग दिसत आहे ते आपण रोपं सिलेक्टेड काढलेली आहेत. अशी जी छोटी किंवा कमकुवत रोपं जी आहेत ती आपण ह्या लॉटमध्ये किंवा ह्या गाडीमध्ये भरणार नाही. जी चांगली रोपं आहेत ती भरतोय, राहिलेली रोपं तर आपल्याकडे रिबॅगिंग होत असतात. आता इथून पुढं आता आपण हा व्हिडिओ जो बनवतोय तो ऑक्टोंबर पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी बनवतोय. आता इथून पुढं आपल्याकडं रिबॅगिंगचं काम चालू होतं आणि त्यासाठी आपल्याकडं जे जूनपासून शेतकऱ्यांनी घेऊन राहिलेली जी रोपं असतात त्या रोपांचा आपण वापर करत असतोय. आणि अशा पद्धतीनं आता बघू शकतो हा आपला प्लॉट पूर्ण नारळाचा, जो की आपण ह्या वर्षी पन्नास हजार रोपं जी भरली होती त्यातली तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की दोन अडीच हजार रोपं, जास्तीत जास्त तीन हजार रोपं असतील अंदाजे. तर त्यातली जवळजवळ आता ह्या एक दीड आठवड्यामध्ये हजार दीड हजार नारळ आपला गेलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एक आपला जे काय असेल लमसम दोन अडीच हजार किंवा एक दीड हजार रोपं जी काय असतील ती फक्त शिल्लक राहिलेली आहेत आणि ती आपण रिबॅगिंग करणार आहोत. आत्तापर्यंत आपण ह्या बॅगेतली जवळजवळ बाराशे रोपं रिबॅगिंग केलेली आहेत आणि पुढंसुद्धा आपण रिबॅगिंग करणार आहोत, कारण रिबॅगिंग केल्यामुळं पुढच्या वर्षी आपल्याला शेतकऱ्यांना मोठी तयार झाडं मिळायला मदत होते आणि आपली रोपं स्वतः आपण तयार केलेली रिबॅग केल्यामुळं शेतकऱ्यांना खात्रीशीर रोपं मिळतात.
आता नारळ म्हटलं तर नारळाच्या भरपूर जाती आहेत. त्यामध्ये ग्रीन, ऑरेंज, येलो डार्प असेल, डी टी टी डी, बाणवली, प्रताप, हजारी अशा विविध जाती आहेत. त्यामध्ये जास्त आपल्याकडे ज्या जाती चालतात ती ग्रीन डॉर्फ आहे, कारण ग्रीन डॉर्फचं वैशिष्ट्य हे कमी दिवसामध्ये कमी उंचीवर जास्त उत्पादन देणारी जात असं वैशिष्ट्य आहे. आणि आता आपले महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी नारळाचे प्लॉट लागलेले आहेत आणि दोन अडीच वर्षात म्हटलं तरी उत्पादन चालू झालेलं आहे. पण आपण शेतकऱ्यांना सांगत असताना जे स्टँडर्ड तीन साडेतीन वर्षाचा पिरियड आहे, कालावधी आहे, तो आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. आणि जसं की आपल्याला अंतर आहे ते अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीस, जनरली आपल्याला एकरी शंभर सव्वाशे झाडं बसवायचे आहेत. आणि जे एकरामध्ये जे डिस्टन्समध्ये राहत आहे त्या डिस्टन्समध्ये आपण सुपारी, मोहगणी किंवा तैवान पिंकसारखा जो पेरू आहे किंवा चिक्कू, कालीपत्ती चिक्कू आहे किंवा इतर काही असे प्लांट्स आहेत की जे याला मित्र पीक म्हणून चालतात, तर त्याची आपण लागवड करू शकतोय. आता शेतकऱ्यांच्या शेतीची लांबी रुंदी किंवा त्यांचं जे लावण्याचं जे डिस्टन्स आहे त्यावर आपण पुढं सजेशन देत असतो. शेतकऱ्यांनी कोणतीही लागवड करत असताना कॉन्टॅक्ट नंबर आपला दिलेला आहे, त्यावर संपर्क करायचा आहे. येणं शक्य असेल तर प्रत्यक्षात येऊन व्हिजिट करून आपण रोपांची खात्री करून, नर्सरी खात्री करून बुकिंग करायचं आहे आणि मगच लागवड करायची आहे. ज्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात. बुकिंग केल्यानंतर दोन ते चार दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन मिळत असतंय. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो आपलं हे जे गाडीचं लोडिंग चालू आहे म्हसवडसाठी, तर अशा पद्धतीनं अडीचशे रोपं आपल्याला लोड करायचे आहेत. पूर्ण जो सिलेक्टेड माल असतो तो आपण इथं घेतलेला आहे, बघू शकतोय अशा पद्धतीनं. आणि रोप लावल्यानंतर ह्याला जो आपल्याला त्रास असतो तो भुंग्याचा आहे. त्यासाठी ट्रॅपर असतील किंवा मावा असेल, त्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी असेल, हे आपल्याला वरचेवर करायचं आहे. रोप लावल्यानंतर खालच्या फांदीला थायमेट किंवा फॉरेट धोतराच्या फडक्यामध्ये किंवा कोणत्याही कापडामध्ये आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे, वरचेवर ते चेंज करायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या अठरा दिवशी आळवणी असेल, त्यानंतर दर महिन्याला खतं असतील सहा महिन्यापर्यंत. तसेच आपला रोपं लावल्या लागवडीनंतर तीन चार वर्ष झाल्यानंतर ज्यावेळेस कोंब पडत असतात किंवा आपले जे जुने नारळ असतील ते सात आठ वर्षाचे झाल्यानंतर त्याला समजा फळ लागले असेल पण गळून पडत असेल तर त्यासाठी आपल्याला एक इंजेक्शन प्रकार असतो. आता मार्केटमध्ये बरेच लोक येतात आणि काही मनाच्या किमती सांगून इंजेक्शन करतो म्हणतात आणि काही करतात ते आपल्याला लक्षात येत नाही, पण ते बऱ्याच वेळा गंडवागंडवीचाच प्रकार असतो. तर त्यासाठी आपल्याला स्वतः आपण इंजेक्शन मारू शकतोय. आता त्यामध्ये काय घ्यायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते लक्ष देऊन ऐका तुम्ही. तर आपल्याला नारळामध्ये पहिली गोष्ट इंजेक्शन कोणत्या झाडाला करायचं आहे आणि कसं करायचं आहे हे सांगणार आहे. तर आता कोणत्या झाडाला करायचं आहे पहिला मुद्दा, तर ज्या झाडाला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे पण फळ टिकत नाही किंवा फळांची संख्या कमी आहे त्याच झाडांना करायचं आहे. जे झाडं उत्पादन देत चालू झालेले नाहीत त्या झाडांना कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन करायचं नाही आहे, पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की नारळाचं इंजेक्शन करत असताना जे आपलं क्लोरो जो घटक येतो कीटकनाशक, तर ते आपल्याला एक दहा एम एल आणि झाडाचं टॉनिक जे आहे ते घ्यायचं आहे दहा मिली, आणि असं झाडाच्या दोन अडीच फूट उंचीवर आपल्याला एक होल करून त्यामध्ये हे सिरिंजनं सोडायचं आहे आणि कापसाचा बोळा देऊन शेण किंवा मातीनं आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. हे एवढं साधं सोपं इंजेक्शन आहे. तर हे आपण स्वतः करायचं आहे, करून बघा, रिझल्ट हा शंभर टक्के येत असतो. कारण माझ्या बऱ्याच शेतकऱ्यांनी हे अनुभव घेतलेला आहे, अनुभव मला शेअर केलेला आहे, सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीनं आता हे नियोजन करायचं आहे. त्यानंतर बेसल डोस, नारळ म्हणलं तर खारं पाणी, खारं मीठ किंवा खारपट शारपट जमीन असेल तर उत्तमच आहे शेती करण्यासाठी नारळाची. तर अशा पद्धतीनं आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी जे दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा अशी काही लागवड करण्या करण्याचं नियोजन घेत असतात तर ते शेतकऱ्यांनी करायचं नाही आहे, तेवढी एक काळजी घ्या. कारण नारळाची जी झावळी असते मॅच्युअर झाडाची ती सहा सात फूट, कमीत कमी सहा साडेसहा सात फूट तर असतेच. आणि त्यानंतर आपण जर पंधरा फुटाच्या अंतर आतलं ठेवलेलं असेल तर दोन झाडांमध्ये गर्दी होते आणि आपल्या झाडांना फळ फूल लागायला किंवा उत्पादन टिकायला किंवा झाडांचं रोगराईचं प्रमाण वाढायला बळी पडते झाड, तर रोगराई वगैरे पडते. तर अशा पद्धतीनं अंतर ठेवत असताना अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीस ठेवायचं आहे आणि योग्य पद्धतीनं लावून झाडं जरी कमी बसली तरी नियोजन घ्यायचं आहे. आणि जागा आपल्याला वेस्ट जात असे असं वाटत असेल तर तुम्ही सुपारी किंवा पेरू किंवा मोहगणी किंवा चंदनाचं झाड, रक्तीचंदन वगैरे असं एक झाड आपण लावू शकतोय. आता हे तर एका व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नसतंय, पण तुम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही आपल्याला कडून सर्व माहिती घेऊ शकताय. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंगसुद्धा आपलं फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे, बघू शकतो आपण. तर एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.